My YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Hawkinsमधनं वेकन्सी झालेले आहे. वयोमर्यादा एकवीस ते अठ्ठावीस वर्ष असणार आहे आणि वेतन खूपच चांगलं असणार आहे, नऊ ते बारा लाख वर्ष. फ्रेशर्स उमेदवार पण अर्ज करू शकतात आणि अर्ज फी नसणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सनी माझा चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. मॅनेजमेंट ट्रेनी नावाची पोस्ट असणार आहे आणि रेन्युमरेशन ड्युरिंग ट्रेनिंग, ट्रेनिंगच्या दरम्यान तुम्हाला आठ ते दहा लाख रुपये प्रतिवर्ष मिळणार आहे आणि कन्फर्मेशन झाल्यावर वाढणार आहेत, म्हणजे दहा ते बारा लाख मिळणार आहे. Hawkins हे खूप नावाजलेलं कुकर कंपनी लिमिटेड आहे आणि पब्लिक लिमिटेड कंपनी असणार आहे. तुम्ही पाहू शकता दोन हजार एकोणावीस वीसमध्ये सेल्स खूपच चांगले झाले होते. तर इथे दिलं आहे कंपनीबद्दल, तुम्ही वाचू शकता. त्यानंतर फ्रेशर्स ग्रॅज्युएट पण अप्लाय करू शकतात आणि पाहू शकता सेल्स मार्केटिंग. सेल्स मार्केटिंग तुम्हाला माहिती आहे, मार्केटिंग करायचं, सेल्स करायचे, टार्गेट अचीव करायचं, तुम्हाला जे टार्गेट दिलं आहे ते. त्यानंतर executive assistant to senior management, all round develop help senior मॅनेजर्सला करणारे हवे आहेत, असिस्टंट म्हणतात त्यांना, एक्झिक्युटिव्ह असिस्टंट. त्यानंतर अकाउंट्स आणि कमर्शियल जॉब, इंटरनल ऑडिटिंग किंवा costing, corporate accounts, budgeting control, त्याच्यासाठी अकाउंट आणि कमर्शियल हवं आहे. टेक्निकल इंजिनिअरिंग डिप्लोमा होल्डर्स किंवा engineering graduate, sports graduate in mechanical, electrical, civil, tool design, manufacturing, त्यांनी इथे टेक्निकल फील्डमध्ये जायचं आहे. Human resource, jobs in training, manpower development, recruitment, appraisal, management, factory असं ह्युमन रिसोर्स हवं आहे. त्यानंतर लीगल, लीगल तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर programming, programming is related to software. तर मग कॅन्डिडेट एकवीस ते अठ्ठावीस वर्षाचा असला पाहिजे आणि बरेच इथे दिलेले आहे डिफरंट पोस्ट्स. तर माझे व्ह्युअर्स आहेत ते डिफरंट डिफरंट पोस्ट्समधनं ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट असतील, त्यांनी इथे अप्लाय करायला काहीच हरकत नाही आहे. तर अप्लाय कसं करायचं आहे, तर अप्लाय ऑनलाईन करायचं आहे आणि शॉर्टलिस्टेड ॲप्लिकेशन त्यांना बोलवण्यात येणार आहे. तर स्क्रीनिंग ॲप्लिकेशन झाल्यानंतर रिटन टेस्ट होईल आणि रिटन टेस्ट ऑल ओव्हर इंडियामध्ये सेंटर्स दिले जातील आणि मग तुम्हाला रिटन टेस्ट झाल्यानंतर शॉर्टलिस्टिंग करण्यात येईल. तर इथे तुम्हाला ओन हँडरायटिंगमध्ये लिहायचं आहे why I am interested in this job. त्यानंतर कंपनीच्या वेबसाईटवर जायचं आहे. इथे हायलाईट केली ती ऑनलाईन वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. मी कंपनीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिचा जो ॲड्रेस आहे तो मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत गुड बाय.